हे बघा आलो Rajasthan मध्ये आलो, 1 2 3 आलो Rajasthan मध्ये. हा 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 आलो.
आलो.
काय म्हणायचं, नानीच्या घरी आलो, घरी आलो.
नानीच्या घरी आलो.
मराठी बोलत जायला तळे माणूस ऑलराऊंडर पाहिजे रे शिंगळे हो, सगळं आलं पाहिजे, सगळं समजलं का? एक ह्यो जो हे खाते ना, हा याच्यामध्ये घालत बरं का असं हातमध्ये कडी नाही हो का, 2 मिनिट सांगतो तुम्हाला. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी आताच उठलोय आणि मी आता उठलोय. आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांच्या पहिले आता स्वागत आहे बरं का. पण मी उठलो आणि हे बघतो काय बाहेर सगळं गर्दीच गर्दी. तर मित्रांनो मी आता टेंट वगैरे काढलाय आणि आता बघतोय काय माहिती आहे का, बाहेर सगळीकडे गर्दीच आहे. हे बघू शकता बाहेर यांचा काही कार्यक्रम दिसतोय मंदिरात. रात्री तर कोणीच नव्हतं, आता सगळी गर्दीच गर्दी आहे. तर हे बघू शकता रात्रीला भयानक गार लागलं. मी म्हणजे लय बेकार गार लागलं रात्री. सगळं टेंट वगैरे बाहेरून जे आहे ना सगळा वल्ला झाला होता. तर काय अडचण नाही मित्रांनो, आता एकदा फ्रेश वगैरे होतो आणि तोंड वगैरे धुतो आणि नंतर टेंट वगैरे काढून नंतर निघतो. भोलेनाथांनी आपली पुकार ऐकली आणि rohitsharmaचा जे आहे ना फॉर्म वापस आणला. <laughs> असाच rohitsharmaचा फॉर्म राहणार आहे. तर फायनली मित्रांनो मी ब्रश वगैरे केला आहे, फ्रेश वगैरे झालो आहे आणि आता आपला टेंट आपल्याला काढायचा आहे. तर ठीक आहे, मी आता आपला टेंट काढतोय. तर फायनली मित्रांनो मी सगळं काही सायकलवरती काढलेलं आहे, म्हणजे सगळं रेडी केलेलं आहे, सगळं लावलेलं आहे व्यवस्थित. आणि आता <clears throat> 10:30 वाजत आले, व्हिडिओ अपलोड झाला आहे पोस्ट कालचा, तर नक्की जाऊन बघा. तर ठीक आहे मित्रांनो, आता हे शर्ट जे आहे ना अंगावरचा, तर हे धुवून काढायचं आहे मला, कपडे धुवायचे आहेत. तर आपण चालू चालूमध्ये जर जे आपल्याला जागा भेटेल तिथं आपण धुणार आहेत. तर ठीक आहे, तर चला आपण बघू आज काय होतं आहे. तर व्हिडिओमध्ये आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो, तुम्हाला पाहण्यासारखा. नक्कीच तुम्ही सपोर्ट करता, खूप छान वाटेल तुम्हाला व्हिडिओ पाहण्यात. तर तसा तुमचा खूप सपोर्ट आहे सध्या, धन्यवाद सर्वांना. आणि एक मराठी माणूस मित्रांनो 15,000 km प्रवास करतो हे तुम्ही समजून घ्या आणि सपोर्ट राहू द्या, शेअर करा जास्तीत जास्त व्हिडिओला. तर ठीक आहे, चला. रात्री मी ह्या मंदिरात थांबलो होतो रात्री मी. तर हे खूप छान मंदिर आहे, एकदम मस्तपैकी श्रीरामाचं मंदिर आहे. तर जय श्रीराम. चला फायनली मित्रांनो मी आता इथून निघालेलो आहे मंदिरातून आपल्या. आणि आता इथून जे आहे ना झालावाड का, झालावाड ना, झालावाड गाव आहे. ये भैया ने बता दिया अभी, यूट्यूब पे चॅनल है.
नाही भैयाने अभी बता दिया है, ते झालावाड गाव जे आहे ना इथून 50-60 किलोमीटर आहे. तर आता 50-60 किलोमीटर बघू कोणतं गाव आहे. आता निघलेलो आहे मी. आता नाश्ता बिष्टा करू वाटत अजून काहीच नाही, फक्त जे आहे ना पाणी घेतलं आहे, सकाळी पाणी पिलं आहे. आता पाणी पण भरून घ्यायचं. इथं एक नळ आहे बघा, नळामधून पाणी भरून घेणार आहे मी आता. तर चला मित्रांनो, निघालो आहे फायनली मंदिरापासून बाहेर. तर आजचा दिवस बघू कसा जातोय कसा नाही. तुम्हाला मी सगळं काही सांगतो, व्हिडिओमध्ये राहा. कालचा व्हिडिओ नसेल पाहिला तर आत्ताच पोस्ट केला आहे कालचा व्हिडिओ, पूर्ण पहा, खाली बघा पडलेला असेल. तर आता निघालेलो आहे मी. चला आता मित्रांनो, सॉक्स घ्यायचे मला. भैया वो सॉक्स कितने का है? सॉक्स सॉक्स हाँ, ये वाला ये वाला ये वाला कितने का है? मित्रांनो आपल्याकडं बूट आहेत बरं का, पण सॉक्स नाही तर. आणि अजून एक गोष्ट घ्यायची मला, ती म्हणजे व्हॅसलीन वाटाची. लय वाटं उरलेत थंडीने जे आहे ना तोंड जास्त उलायला लागलं माझं, इकडे थंडी जास्त आहे. तर एकदा सॉक्स घेतो आणि नंतर व्हॅसलीन घेतो मेडिकलमधून. 20 दो 20 रुपये दो ना, 20 रुपये ना. ढगाला लागली कळ. मित्रांनो 20 रुपयाचे सॉक्स घेतलेत फायनली, कारण सॉक्सची गरज होती. आणि वटं जे ना वटं मग मोकार उरलेत, तर वाटासाठी व्हॅसलीन घ्यावं लागेल. आणि मला कपडे धुवायचे आहेत आज, जर जमलं नाही एखादी जागा चांगली कपडे धुवून टाकणार आहे. कपडे धुवायला पण अशा ठिकाणी धुवा लागते ना बाबा, की बाबा नाही का रात्रभर. मला जर वाटतं जिथं मी थांबणार आहे तिथं कपडे धुवायची सोय जर असेल तर लय चांगलं होईल. कारण काय म्हणून माहिती आहे का, रात्री कपडे धुतले की सकाळपर्यंत वाळत येत. आणि जिथं आपण कपडे धुणार आहेत जर रात्रीच्या जागेवर सोडून दुसरीकडे जर धुवायचे म्हणले तर काय होतं माहिती आहे का, तिथं तेवढा वेळ थांबावं लागतं नाही का, की कपडे वाळूपर्यंत थांबावं लागत आहे. मग त्याच्यामुळं म्हणलं जिथं थांबणार आहेत ना तिथं जर धुवायला चांगली सोय असेल तर ओकेमध्ये होऊन जाईल. तर बघू काय होतं काय नाही, नशिबाचा खेळ चाले, तुरुरुरु तुरुरुरु चाले तुरुरुरु. तर मित्रांनो इथं सायकल लावली आपली आणि मी आता म्हणलं नाश्ता करावा थोडा. सकाळ सकाळी नाश्ता अजून काही नाही केला, 10-11 वाजता अजून काही खाल्लं नाही. तर आता नाश्ता बिष्टा करतो. काय भाई?
आलू वड़ा.
आलूवडा. तर आलूवडा आहे मित्रांनो, आता हे आलूवडा खातो. किती काय आहे?
ये 15 रुपये का है.
अच्छा ठीक आहे, ठीक आहे, कोई बात नाही. आता हे खातो एकदा, बघतो कशी चव आहे बाबा. Rajasthan च्या बॉर्डरवर आहे मी सध्या, म्हणजे बॉर्डर साईडलाच म्हणायचं. इसमें कोई मस्त आहे, चांगलं आहे. अरे मिर्ची खाल्ली बाबा, भैया पानी दो. हाँ नहीं बाटल ना दो. और मेरा साइकिल में पानी वो ला दोगे? अरे साइकिल में हाँ भैया हाँ, उसमें जो है ना ये वाला इंस्टा है, मैं ओरिजिनल आईडी है, वो भी दोनों आईडी मेरा है.
यही है आपका इंस्टा?
मित्रांनो याची चव कशी माहिती आहे का? आपल्याकडे वडापाव खातो का आपण? वडापाव वड्यासारखी चव आहे, फक्त गोड आहे थोडंसं. आणि आपल्याकडे कसं पाव असतं सोबत, याच्यासोबत, पण याच्यात पाव नाही आहे, नुसता वडाच आहे. 15 रुपयाला एक आहे. आता मी दोन घेतले मित्रांनो. 15 रुपयाची जिलेबी घेतली, 15 15 2 30 15 45 रुपयाचा नाश्ता केला आहे ना आज. बापरे, कारण भूकच तेवढी लागली होती ना. तरी पण मी जे आहे ना पाण्याचा खर्च वाचतो. मला वाटलं ना, मला वाटलं का जारचं पाणी चांगलं पाणी, मी लगेच भरून घेतो आणि चाललो. तर नाश्ता करून निघालेलो परत मित्रांनो. मी कॅमेरा वाकडा का म्हणतो का? हो हो वा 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 वा. 11 वाजले तर 11. मला रोज निघायला उशीर होतोय. सकाळ सकाळी आवरत कशामुळे नाही माहिती का रताळ्यांनो, कारण सकाळ सकाळी जे आहे ना मला सायकलला सगळं बॅगे लावायला, परत अजून सगळं आवरायला, टेंट लावायला, म्हणजे टेंट काढून घ्यायला नाही का, ते सगळ्या गोष्टीला वेळ लागतो. मित्रांनो हे खाण्यापेक्षा वडापाव फिडापाव भजे भिजे सारखं तेलकट खाण्यापेक्षा मला वाटलं होतं फळं खावा काहीतरी, सफरचंद घ्यावं वाटत होतं. पण सफरचंद पावशेर केवढला, किती रुपये पावशेर होते माहिती का? 50 रुपये पावशेर, म्हणजे 100 रुपयाचे अर्धा किलो, म्हणजे 200 रुपये 1 किलो, 200 रुपयाचे 1 किलो. आपल्या इकडे 100 रुपयाचे 1 किलो होते. तर मित्रांनो थोड्याच वेळाने मी जे आहे ना आपलं मध्य प्रदेशची बाउंड्री क्रॉस करून Rajasthan मध्ये प्रवेश करणार आहे. आता इथं पुढं बाउंड्री आहे, म्हणजे लगे मी गुगल मॅपला पाहिलं, इथून पुढं जे आहे ना इथून पुढं Rajasthan आहे आणि इथून मागं मध्य प्रदेश आहे. हे बघा आलो Rajasthan मध्ये आलो, 1 2 3 आलो Rajasthan मध्ये. हा हा हा. आता इकडं जे आहे ना इकडं मध्य प्रदेश आहे आणि इकडं जे आहे ना इकडं Rajasthan आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, माझा 15,000 किलोमीटरचा प्रवास आहे आणि मी सध्या जे आहे ना एक महाराष्ट्र अर्ध आणि मध्य प्रदेश अर्ध, म्हणजे एक राज्य कंप्लीट केलेलं आहे, दुसऱ्या राज्यामध्ये घुसलेलो आहे, जे की Rajasthan मध्ये घुसलेलो आहे. इकडे जे आहे ना इकडे जास्त कोथमीर बरं का, गहू आणि कांदे हे तीन जास्तीत जास्त पीक घेतलं जातं. आता हे कांदे कोथमीर आहे बरं की, फुलं आलेली, फुलं आले तिला डायरेक्ट कोथमीरला म्हणजे. आणि इकडे पुढं गहू, परत पलीकडे कांदा, म्हणजे हे जे जास्तीत जास्त हेच प्रमाण आहे. सरळ चढ आहे मित्रांनो, सरळ चढ, नुसता चढच आता ह्यो. आता तर वाट लागायला लागली म्हणजे.
आत्ताच नाश्ता केला आहे, आता हे चढ चढ सगळा नाश्ता संपतो का काय? चल vaijinathbade, rohitsharma पळ. अरे बाप, अरे बाप, मेलो मेलो. 100 रुपये 50 का कितना दोगे? 50 का?
100 रुपए का 1.5 किलो, 1.5 किलो, 1.5 किलो, 1.5 किलो, 1.5 किलो, 1.5 किलो, 1.5 किलो। चलो आपको कर दिया भैया 100 रुपए का।
इथं जे ना इथं मराठा मागे, पण आता काय करता घ्यावं लागेल.
100 रुपए का 1.5 किलो अंगूर, 100 वाला, 80 वाला, 1.5 किलो, 1.5 किलो, 1.5 किलो।
अभी हम जा रहे bharat yatra पे मैं
100 रुपए 1.5 किलो, 1.5 किलो, 1.5 किलो, 1.5 किलो, 1.5 किलो अंगूर। चलो अंगूर कर दिया भैया 100 रुपए का।
ये ऑनलाइन चालू रहता आपका?
1.5 किलो, 1.5 किलो, 100 रुपए का।
चालू रहता.
तो डिस्चार्ज नहीं होता है?
चार्ज होता है ना, चार्ज होता है. चार्जिंग नाही झाली तर काय होईल, कुसळ होईल का मग? होय. मित्रांनो मी 50 रुपयाचे घेतले तर 50 रुपयाचे. कितना आया 50 का? 50 का भैया, 50 का कितना आया?
30 का, 50 का 3 पाव,
3 पाव 30 का है ना ये?
50 का 3 पाव, 100 का 1.5.
अच्छा अच्छा अच्छा. बघा गाया, वा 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 वा. अशी लागती जीवाला गावाकडची माती, जीभ घालती दारा रे दारा. चला इकडं आपलं हायवेला. मित्रांनो इथून मागं जे आहे ना, इथून मागं मध्य प्रदेश आहे आणि इथून पुढं जे आहे ना, इथून पुढं Rajasthan आहे. बॉर्डरवर आहे मी सध्या Rajasthan आणि मध्य प्रदेशच्या. आता चाललो आहे Rajasthan ला, तर चला. नो काल जे ना, काल मी एक 67 किलोमीटर अंतर पार केलं होतं आणि आज जे ना, आज मला 60-70 किलोमीटर करायचं आहे. तर बघूत किती होतं किती नाही, नाही का. तर मित्रांनो म्हणलं थोडीशी हवा बिवा चेक करून घ्यावा. तरी हवा बिवा चेक करून घेतली आत्ताच जस्ट. आता पुढं निघालेलो आहे मी. तर चला, यहाँ आगे आगे जाऊंगा मैं केदारनाथ तक, बद्रीनाथ नहीं क्या उसके तक.
अच्छा,
भैया जी मिले थे इधर, वो हमारे वो बोल रहे थे कि यूट्यूबर हो गया, तो मैं बोला हाँ यूट्यूबर हूँ. कहाँ से हो आप?
मैं यहाँ से हूँ, लोकल ही हूँ मैं, एमपी से। मतलब एमपी में अपने राजगढ़ जिला पड़ता है और राजगढ़ जिले में अपने बॉर्डर पे गांव है गोगटपुर, सोयत के पास में।
अच्छा अच्छा, हाँ हाँ हाँ, ठीक है ठीक है ठीक है.
सोयत से रास्ता जाता है 10 किलोमीटर।
अच्छा, अच्छा लगा आपसे मिलके.
जी, मैंने देखा बस प्लेट, तो इसलिए मैंने कि बात कर लेते हैं भैया जी से।
अच्छा ठीक है भाई, धन्यवाद भाई.
हाँ, प्रॉपर कहाँ से हो भैया?
प्रॉपर हम महाराष्ट्र से है, बीड़ से.
अच्छा, तो पूरा ही पैदल ही जाना रहेगा?
हाँ हाँ, वैसे सायकल से आप पूरा.
अच्छा, चलो बढ़िया बढ़िया, thank you thank you.
हाँ चलो भाई, thank you. बाळा, ए बाळा, थकलायस का बाळा? बाळा त्याला, बाळ त्याला थकलाय, पण आता बाळ कोणाला सांगणार आहे? सांगणार कोणाला बाळा? बाळ असं खचून जाऊ नको रे बाळा.
बाळा लढ बाळा, बाळाला मांड्याला सिक्स पॅक आलेत, बाळाच्या मांड्याला सिक्स पॅक, कळलं का? आई बाळ काय सोपा नाही. त्यामुळं झाला राणी माझ्या नशिबाचा वडापाव वडापाव वडापाव. हो हो हो, तुझ्यामुळं तुझ्यामुळं आ तुझ्यामुळं तुझ्यामुळं झाला राणी माझ्या नशिबाचा वडापाव वडापाव, कांदा पोहे भजे पाव. रताळ्यांनो, हे शिंगळे हो, सबस्क्राईब करा, खाली सबस्क्राईब बटन आहे शिंगळे हो, करा, करून टाका सबस्क्राईब. अरे अरे ट्रॅक्टरचा टायर बघा ना मित्रांनो, तरी चाललंय बा दांडाळीत, पूर्ण कामातून गेलं तरी चाललंय. मित्रांनो थांबलो तिथे एका जागेवर, म्हणलं थोडंसं पाणी बिणी प्यावं. आता इथं पाण्याचं एक जार वगैरे दिसला मला, म्हणलं बाटली पण भरून घेतो. अरे रताळ्यांनो काय नाही मित्रांनो, तर आता पाणी भरून घेतो. या जार आहे आपली बाटली, बाटलीत आहे तेवढं पाणी आता पितो. का नाम है तुम्हारा? क्या नाम है?
शकीब.
हाँ फकीर.
शकीब. हाँ.
कहाँ से हो आप?
कितने से?
हाँ हुसनैन.
कितने से? हाँ.
ये गांव कौन सा है?
नई गाँव.
हाँ ये गांव कौन सा है? ये गांव
ये गाँव नए गाँव है और हम रहते हैं सुसनेर.
नए गांव
हम हमारी नानी के यहाँ आए.
रहने को आए इधर?
हाँ.
क्यों बारा क्यों आए रहने को?
हैं?
क्यों आए रहने को?
रहने नहीं आए, नानी के आए.
नहाने के लिए? किस लिए?
नानी के घर आए.
नानी के घर.
हाँ.
नानी म्हण ना मग, नानी म्हण ना मग, नानीच्या घरी आलो असं म्हणत आहे ना.
ए? हाँ.
काय म्हणायचं मग? नानी, नानी म्हण, नानी बोलो, नानी च्या घरी आलो.
हाँ. नानी च्या घरी आलो.
काय म्हणायचं? नानीच्या घरी आलो, घरी आलो.
नानीच्या घरी आलो.
मराठी बोलत जायला तळे हे दांगड पाव खाऊ वाली. देखो मेरे लिए तुझे देने के लिए एक अंगूर है, ये लो अंगूर लो खाओ, ठीक है?
हाँ. हाँ. हाँ.
कैसा लगा अंगूर? अच्छा है, चलो.
हाँ.
तर चला, याला मराठी शिकली मित्रांनो थोडी, <laughs> म्हणलं थोडं पुढं मराठी बोला. तर मित्रांनो पाण्याची बॉटली भरली मी, आता निघालोय बरं. चला. जब तक रुके थे ये कदम, चल घर चले मेरे हमदम. हाँ जी, हाँ जी बोलिए.
काय म्हणतो काय नाही जी, बोलिए.
चार धाम.
चार धाम केदारनाथ जा रहा हूँ,
साइकिल से?
साइकिल से जा रहा हूँ. तो हमारे लोग देख रहे हैं आपको, क्या बोलेंगे? महाराष्ट्र के लोग देख रहे हैं.
अरे मस्त है यार, तो बढ़िया है.
महाराष्ट्र के देख रहे हैं.
या महाराष्ट्र हो आप?
चलो, हाँ महाराष्ट्र के.
हाँ,
चलो चलता हूँ.
चाय वगैरह ले लो.
हाँ कोई बात नहीं, चाय.
ठीक है, ठीक हो.
चलो भाई, चला मित्रांनो. म्हणलं आता येणे हाका मारली, यांना काय म्हणतो बघा बा. मित्रांनो काही लोक किती रागीट असू द्या, किती पण हा, किती रागीट, पण मला जर भेटले का ते त्यांचा सगळा राग निघून जातो. काय माहिती काय होतं काय माहिती, पण मला बघून म्हणजे माझ्याकडे मला भेटले का चांगले बोलत आहेत, काय अडचण येत नाही. काही काही असे इकडे तिकडे बोलत येतात, पण आपण चांगले दोन शब्द गोड बोललो का मग काय अडचण येत नाही. कोणत्या गावाला काय माहिती, पाहायला का वाजले वाजले लाय वाजते इकडे ट्रक बोल. ऐसा मत करो मेरे भाई, रुक जाओ मेरे भाई 2 मिनट. चलो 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 आगे चलो. आमच्या गाडीला हरणा बसून घेऊ काय मग मी, माय सायकलला हरणा बसून घेऊ काय मग. चला मित्रांनो, आता एक जण गाडी ती पुढे चालली का ती, ते म्हणले चहा घेऊ या इथं म्हणले. <laughs> म्हणलं ठीक आहे, काय अडचण नाही. ओम नमः शिवाय. तो दोस्तों हम यहाँ आए थे और साइकिल वहाँ भी लगी देख सकते हैं. अभी जो भैया मिले थे वो यही Rajasthan के है ना?
हाँ, Rajasthan.
Rajasthan के. वो बोले चाय पीने चलो, तो आ गए हम यहाँ पे. आपका नाम भाई?
भोला प्रजापति नाम मेरा।
अच्छा, तो अच्छा लगा आपसे मिलके, शुक्रिया <laughs> बहुत बहुत. और महाराष्ट्र के पब्लिक आपको देख रहे हैं, क्या बोलना चाहोगे?
नहीं, कोई दिक्कत नहीं भैया।
<laughs> और भी मेरे साथ एक भैया है, उनका आपका नाम क्या है भैया?
सचिन वैष्णव.
सचिन वैष्णव. तो ये दो भाई मिले थे मुझे और देख सकते हैं भाई दोनों मिल गए. और खुद Rajasthan के हो रहने वाले ना?
हाँ भैया, Rajasthan के।
अच्छा अच्छा, ठीक
भैया के चैनल को फॉलो करो, लाइक करो, कमेंट करो और सपोर्ट करो इनको.
भैया को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट दो.
आप भी देखते रहो वीडियो.
ठीक है, ठीक है, धन्यवाद धन्यवाद. तर मित्रांनो आता निघालेलो आहे मी, तो भैया अभी जा रहा हूँ मैं. तो अच्छा लगा आप सबसे मिलके.
ठीक है भैया, आराम।
भैया ने मुझे चाय पिलाई.
बहुत अच्छा लगा भैया आपसे मिलकर, बहुत अच्छा, एक नंबर वाली बात, कोई दिक्कत नहीं है।
हाँ ठीक है, ठीक है, thank you भाई. चलो भाई.
ठीक है भैया, आप आराम से जाना और वापस दोबारा जरूर मिलेंगे, अपने महाराष्ट्र में आके मिलेंगे आप।
हाँ जी, हाँ जी, हाँ आप हाँ ज़रूर मिलेंगे, जरूर.
ठीक है भैया, भैया को सपोर्ट करें सभी गाइस ज़्यादा से ज़्यादा।
आप कभी महाराष्ट्र आ जाओ ना, मुझे कॉल कर देना. Thank you भाई. खूप छान वाटलं, ते दोन जण भेटले होते मला, ते मस्त स्वभाव त्यांचा एक नंबर. आणि तुम्ही ज्यावेळेस बाहेर येतात ना तुमच्या, म्हणजे ज्यावेळेस हिंडायला तुम्ही म्हणता तिकडे लय चांगले माणसं, इकडे लय खराब माणसं, पण ज्यावेळेस तुम्ही तिथं जाता का ज्यावेळेस त्या माणसासमोर भेटताना तुम्हाला त्यावेळेस कळतं की ते माणसं कशी आहेत म्हणा का. असं नाही की याचं सगळे चांगले असतात, सगळे काही काही असतात तसे येडे, पण एकदम चांगले पण माणसं आहेत ना, काही काही लय चांगले माणसं आहेत खरंच. तर ठीक आहे, आता निघालेलो आहे मी. इथून एक ना गाव आहे बघा, झालावाड. झालावाड गाव आहे, ते 19 किलोमीटर आहे, 19-20. तर ठीक आहे, बघू आपण तिथं थांबणं झालं आज तर. क्या हो गया जी? नमस्कार. एक जण म्हणले थांबा, आता हे काय म्हणते बघू. कैसा है भाई?
बढ़िया हूँ। किधर जा रहे हो?
वैसे तो मैं ब्लॉगर हूँ, यूट्यूब पे चैनल है भारत भ्रमण कर रहा हूँ.
तो इधर कहाँ जा रहे हो?
या इधर जाऊंगा कोटा, मैं केदारनाथ तक जा रहा हूँ, जम्मू तक.
केदारनाथ इससे
हाँ, साइकिल से. चलो.
आप नजर आए मुझे, मैंने कि कहाँ पे जा रहे हैं इधर। आप मेरे फॉलो इंस्टा पे हैं, तब से फॉलो आप इंस्टा पे लगा विजय नाथ के नाम से है।
हाँ जी, हाँ जी, हाँ जी, हाँ जी. <laughs> बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत अच्छा लगा. तर मित्रांनो फॉलोअर्स भेटले आपले. <laughs> क्या नाम है भाई आपका?
कुलदीप बना नाम है मेरा, बना।
कुलदीप बना. अच्छा, बहुत अच्छा लगा भाई.
ये आइडिया आपकी।
हाँ जी, हाँ ले लो. मित्रांनो मला प्रश्नच पडला राव, <laughs> Rajasthan पर्यंत आपले व्हिडिओ Viral जातात माहिती आहे का? तुमचा सपोर्ट फक्त. म्हणजे Rajasthan चे जे लोक आहेत ना ते सुद्धा आपले व्हिडिओ पाहतात. तर मागच्या वेळेस ते मागे जे भेटले ते आपले दोघं जण, ते सुद्धा मला म्हणले तुमचे व्हिडिओ पाहिले तर. आणि हे पण भैया मला म्हणला की व्हिडिओ तुमचे पाहिले. हा आईला म्हणलं एवढ्या लांब लय भारी वाटतं. फक्त सपोर्ट राहू द्या मित्रांनो, तुमच्यासाठी मी खूप कष्ट घेतोय आणि अजून पण लय भारी भारी व्हिडिओ येणार आहे तुमच्यासाठी. हे तर काहीच नाही, आपण Rajasthan मध्ये जाणार आहेत आता आणि Rajasthan मध्ये चाललो आहे ऑलरेडी, पण पुढं जे आहे ना पुढं चांगले चांगले ठिकाण तुम्हाला पाहायला भेटणार. आणि महत्त्वाचं म्हणजे ना, ज्यावेळेस मी तिकडं जम्मू काश्मीर केदारनाथकडे जाईन का, एक नंबर क्लास व्हिडिओ असतील त्या टायमात. मित्रांनो 2 वाजले तर जेवण नाही केलं अजून, जेवण करावं लागणार आहे. कोटा मित्रांनो इथून 103 किलोमीटर आहे कोटा. त्या कोटाला जायचं आपल्याला, पण आज नाही जाणं व्हायचं आपलं, उद्या जावं लागेल कोटाला नाही का. तर अजून 20 किलोमीटर जायचं आपल्याला. मित्रांनो इकडे जे ना एक हॉटेल आहे, गाड्या थांबल्यात बऱ्याच, भोजनालय आहे. हे काय इथं सावलिया हॉटेल. रोड क्रॉस करायचा आहे आता. गाड्या आहे का बघतो, गाड्या मागून गाड्या यायला लागल्या त्याला. एवढं कडक ऊन पडलं मित्रांनो. आता मी थांबलो ह्या इथं हॉटेलवरती, दाखवतो तुम्हाला बघ मित्रांनो. इथं बोर्ड पण आहे चार्जिंगला, तर चार्जिंग पण करून घेतो आपला गोप्रो. आता मी जेवायला बसलेलो आहे, जेवण वगैरे करतो. सायकल आपली तिथं लावलेली बघू शकता. आणि आता इथं जे आहे ना ड्रायव्हर लोकांसाठी खास सोय केली आहे, जेवणासाठी, राहण्यासाठी, आपलं कपडे धुण्यासाठी. तिकडे कपडे धुवून राहिले दिसतो राहिले समोरचा बघ, ते ट्रक याच्या पैसे कपडे धुवायला चालू आहे. तर मी आता एक काम करणार आहे, आंघोळ करणार आहे, कपडे धुणार आहे, मस्त वाळून देणार आहे आणि मग निवांत निघणार आहे. तर ठीक आहे, आता याला इथं चार्जिंगचं बोर्ड आहे, चार्जिंग वगैरे करून घेतो गोप्रो. आणि चाचा जी इधर मिल गए थे. चाचा जी आपका नाम क्या है?
जगदीश प्रजापत.
अच्छा, चाचा जी तो मुझे खिला रहे हो खाना अभी तो फिलहाल, तो अभी कोई बात नहीं, चलेंगे. अभी चार्जिंग कर दे मस्त पैकी. आता इथं जी आहे ना चार्जिंगला लावतो गोप्रो आपला, चार्जिंग करतो. एवढा शूट घ्यायला परत गोप्रो चार्जिंग काढून आणावं लागला. तुम्हाला दाखवतो तुम्हाला मी काय काय खातो. अब रोटी, कांदा, भाजी, मिक्स व्हेज, एवढं सगळं जेवतोय, कारण इथं जेवायला दुसरं काही नसतंच ना. हाँ चाचा जी बोल रहे हैं कि हमारा भी फोटो दिखाओ वीडियो में. देखो चाचा जी बोलो, क्या बोलो तुम चाहोगे?
कहीं नहीं, खाओ आप खाना खाओ. क्या बोलूं मैं यार, खाना खाओ आप तो ना.
ठीक है ठीक है, अभी तो बोले ना आप वीडियो में दिखाओ, तो अभी बोलना पड़ेगा आपको कुछ ना कुछ तो. तर फायनली मित्रांनो जेवण वगैरे झालं आहे. मग आत्ताच जेवण वगैरे केलं आहे, आता बरं वाटायला लागलं उलसं. आणि आता तिकडं कपडे बिपडे धुवायचे मला अजून, लय मोकार कटाळा आला आहे, पण आता करा धुवा लागणार आहे. जेवण झालं का असंच होतं, जेवण झालं का असं होतं, डायरेक्ट झोपावं. सोकलोय मी, सोकलो नाही भाऊ, मराच दम होतोय, तुम्हाला काय कळत रताळे हो. तर बघा मित्रांनो, हे बघा किती गार पाणी मस्त एकदम. आता इथं जे आहे ना मस्त पैकी काय करतो, आंघोळ बिंघोळ करतो टापमध्ये, कपडे बिपडे धुतो, कपडे साबण माझ्याकडे, कपडे धुवून टाकतो एवढे. आणि मस्त पैकी अंगातला एक शर्ट पण धुतो rohitsharmaचा, पॅन्ट पण धुवून काढतो, सगळं धुवून काढतो जेवढं जेवढं धुवायचं आहे तेवढं. अरे एका हाताने मी, तुम्ही जे करू शकत नाही का ते मी एका हाताने करतो माहिती आहे का. सगळं केलं आहे मी, सगळं हॉस्टेलवर राहिलो आहे 4-5 वर्ष, त्याच्यामुळे मला कपडे पण धुता येतात. असं नाही की मला कपडे धुता येत नाहीत. रताळ्यांनो माणूस ऑलराऊंडर पाहिजे रे शिंगळे हो, सगळं आलं पाहिजे सगळं, समजलं का. हे बघा मित्रांनो, अशी पिळा ही एक ह्यो ह्यो जो हे खाते ना, हां याच्यामध्ये घालायचं बरं का असं हातमध्ये, कडणी हो का, 2 मिनिट सांगतो तुम्हाला. कडणी अशी धरायचं, जय बजरंगबली, अशी सिस्टीम असते अशी रताळ्यांनो. rohitsharmaचा टी शर्ट चांगला धुवून काढावा लागून नाही का, कारण जास्त वापर आपण याचाच करतो. हो कपडे धुतलेले आहेत मी आता वाळू टाकलेले आहेत, ते तिकडे सायकलीवर एक वाळवतोय, असे 3 शर्ट धुतलेले आहेत. आता ही टोपी धुवून काढतो आणि मला धुवून काढतो, म्हणजे मी पण आंघोळ करतो. लयच मोकार गार पाणी. वा ओकेच.
खतरनाक साबण लावले आता. ते धुतलेत बरं का सगळे, पण आता वाळायला जागा नाही. नेमकं मी कपडे धुतले तर सावली आली, आता तिकडे ऊन आहे आणि तिथं जागा नाही ठेवायला काही, असा विषय झाला. कपडे एक बरं का, दोन, ही एक पॅन्ट तीन, ही एक शर्ट, ही पॅन्ट एक चार, परत अजून एक रुमाल, हे रुमाल धुणार आहे ती एक पाच, म्हणजे पाच कपडे धुतलेत मी आज पाच. मला एका दिवस आज उद्या उशीर होतो का काय, इथंच मुक्कामाला राहावं लागतं का काय, कारण आता वाजलेले आहेत मित्रांनो, लय टाईम झाला आहे, आज 3:30 4 वाजता झाले. आता बुटं पण धुवायला लागलो मी आणि सगळं धुवून काढलं मी, आता वाळू टाकलं, अजून वाळलं नाही. जर वाळलं असते कपडे तर मग लगेच निघलं असतं, पण कपडेच अजून वाळले नाही. मित्रांनो मी परमिशन विचारायला गेलो होतो हॉटेलवाल्याला, तर हॉटेलवाला म्हणलेला थांबा काय अडचण नाही, सकाळी जा. तर आता मी जिथं कपडे धुतले तिथंच थांब. तर मित्रांनो मी सायकल आणलं आहे वरती, इथं वरती लावलं आहे आणि मी आता इथं बसलेलो आहे. सूर्य बघा मित्रांनो मावळत चाललेला आहे. मित्रांनो या हॉटेलवरती जे आहे ना एवढ्या गाड्या थांबत आता. आता मी हा भाग पाहिलं तेव्हा मी जेव्हापासून येत आहे ना तेव्हापासून कमीत कमी एक 25-30 गाड्या येऊन गेल्या. आता हा भाग असल्या लाईनच्या गाड्या असतात पूर्ण, थांबतात मस्तपैकी, जेवण वगैरे करतात सगळे आणि जेवण करून मस्त जातात. आणि हे लाईनवाल्या गाड्यांचं जे आहे ना, जे ड्रायव्हर लोक असतात ना, ते ड्रायव्हर लोकांचं कसं माहिती आहे का, आंघोळ फिंगोळ हॉटेलवरती भेटली तर करते, परत अजून जेवण वगैरे करते, त्यांचे हाल लय बेकार असतात. मित्रांनो मी सकाळी घेतलेले सॉक्स घातलेले आहेत आता, आता थोडंसं गरम लागायला लागलं आहे. आणि हे बघू शकता आता वाजले तर 7, 7:30, 8 वाजत आले आता. तर मित्रांनो फायनली जेवण वगैरे करतोय मी आता, आणि आता वाजले तर 8:30. तर हे बघू शकता मी आज हॉटेलमध्ये आहे, तर जेवण वगैरे करतो आता. आणि जी सकाळी भाजी घेतली होती तीच घेतली होती, दुपार म्हणजे दुपार भाजी जी घेतली होती, म्हणलं ही स्वस्त आहे थोडीशी, त्याच्यामुळे हीच घेतली परत. तर ठीक आहे, तर चला जेवण वगैरे करतो. तर मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, मला तिने बघा बाज दिली झोपायला, आपला टेंट लावायची गरज नाही आज, आज बाजीवर झोपणार आहे मी. तर सगळं सामान वगैरे सगळं ते ना त्यांच्याकडे देतो, म्हणजे सेफ राहील नाही का इथं बाहेर ठेवण्यापेक्षा ते दादाकडे. तर काय अडचण नाही, मस्त जागा दिली. तर ते दादाचं नाव वगैरे तुम्हाला ते मगाशी सांगितलं होतं, ते दादा आहेत ते.
आप आए, ये Rajasthan का झालावाड़ जिला है।
अच्छा,
बहुत बहुत स्वागत है आपका।
धन्यवाद धन्यवाद.
ये हमारे सांवलिया सेठ जी भोजनालय में
फुल इंडिया देख रहा है आपको, क्या बोलना चाहोगे?
अच्छा तो
हाँ
ये भाईजान आपके यहाँ कहीं भी जाए, आप आगे से आगे इनकी व्यवस्था करें, इनका सहयोग करें, सपोर्ट करें। ये हमारे सांवलिया सेठ जी रामदयाल जी के यहाँ भोजनालय पे पधारे हुए हैं।
हाँ जी,
भोजन करा के अभी रात्रि विश्राम यहाँ से करें, सुबह यहाँ से निकलेंगे 4 बजे।
अच्छा,
भाई साहब का बहुत अच्छा सहयोग रहा है।
हाँ जी, हाँ. खूप मोठा झालेला आहे, तर त्याबद्दल काय अडचण नाही. आता अंगो घ्यायला आणलेलं आहे त्यांनी आणि आपल्याकडे एक शाल आहे ऑलरेडी. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यावर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये, जो की इथून स्टार्ट करायला आपण आणि Rajasthan चा ब्लॉग असणार आहे. तर ठीक आहे, धन्यवाद सर्वांना व्हिडिओ पाहिल्यानंतर. भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.